खोडवा ऊसामध्ये खतांचा संतुलित वापर करावा, त्यामुळे खते वाया जात नाहीत आणि ऊसाचं अपेक्षित उत्पादन मिळवणंही शक्य होतं. महात्मा फुले कृषी विद्यापीठानं ऊसाला पहारीच्या साहाय्यानं खतं देण्याची शिफारस केलेली आहे. ऊसाला पहारीनं खतं दिल्यामुळे काय फायदे होतात ते जाणून घेऊया. आपण ज्या पद्धतीनं ऊसाला रासायनिक खतं देतो त्यामध्ये दिलेल्या खतांपैकी नत्र 20 ते 30%, स्फुरद 15 ते 25% आणि पालाश 50 ते 55% पिकाला उपलब्ध होतं. त्यामुळे दिलेल्या एकूण खतापैकी बऱ्याच प्रमाणात खते वाया जाण्याचं प्रमाण हे जास्त आहे. त्यामुळे खोडवा ऊसाला पहारीनं खतं देण्याचं नियोजन करावं. खोडवा ऊसाला पहारीनं खतं दिल्यामुळे ती पाण्याबरोबर वाहून जात नाहीत. खतं मुळांच्या सानिध्यात दिली जातात, त्यामुळे ती ऊसाला लगेच उपलब्ध होतात. दिलेल्या रासायनिक खतांचा वातावरणाशी प्रत्यक्ष संबंध येत नसल्यानं हवेद्वारे फारच कमी प्रमाणात खतांचा ऱ्हास होतो. खतं मातीआड झाल्यामुळं वाहून जात नाहीत. तणांचा प्रादुर्भाव कमी दिसून येतो. त्यामुळे खुरपणीवरील खर्चात 50 ते 75 टक्क्यांची बचत होते. खते पहारीनं दिल्यामुळे तणावाटे घेतल्या जाणाऱ्या रासायनिक खतांचं प्रमाण कमी राहतं आणि जास्तीत जास्त खतं मुख्य पिकाला मिळतात. रासायनिक खत पिकाच्या गरजेनुसार हळूहळू उपलब्ध होऊन खतांची कार्यक्षमताही वाढते. ऊसाची जोमदार वाढ होऊन भरघोस उत्पादन मिळतं. सर्व ठिकाणी सारख्या प्रमाणात खत वापरणं शक्य होतं. त्यामुळे एकसारखं पीक येतं आणि उत्पादनात 10 ते 15 टक्क्यांनी वाढ होते.